मित्रांनो, SRK CSC Gr आणि Seti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा सर स्वागत आहे. मित्रांनो, आज महाडीबीटी या योजनेविषयी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बांधवांना पूर्वसंमती मिळाल्याचं या ठिकाणी SMS आलेले आहे. पूर्वसंमती मिळाल्यानंतर आपल्याला कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करायची आणि पुढील प्रक्रिया काय याची आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा.
मित्रांनो, यासाठी आपल्याला सर्वात प्रथम महाडीबीटी पोर्टलला लॉग इन करायचं आहे आणि जो आपण कृषी यांत्रिकीकरण या योजनेसाठी अर्ज केलेला आहे तो घटकापुढी पूर्वसंमती बऱ्याच शेतकरी बांधवांना आलेली आहे. पूर्वसंमती आपल्याला त्या ठिकाणून डाउनलोड करायची आहे. मित्रांनो, आपण पूर्वसंमती या ठिकाणी पाहू शकता. राज्य कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत ट्रॅक्टर, पॉवर टिलर चालित अवजारे 20 BHPपेक्षा कमी आणि फॉरेस्ट ग्रॉस रेड्यूस म्हणजे मित्रांनो या ठिकाणी कडबाकुटीसाठी पूर्वसंमती मिळालेली आहे आणि 20 BHPपेक्षा कमी खरेदी करण्यासाठी पूर्वसंमती या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळालेली आहे. या ठिकाणी कडबाकुटीसाठी किंवा इतर कृषी यांत्रिकीकरण यंत्रासाठी अंदाजित अनुदानाची रक्कम या ठिकाणी देण्यात येईल. तर कडबाकुटीसाठी या ठिकाणी 25,000 रुपये अनुदानाची अंदाजित रक्कम या ठिकाणी आहे. मित्रांनो, बिल खरेदी पावती आपल्याला पोर्टलवर सादर करण्याचा या ठिकाणी दिनांक दिलेला आहे. त्या दिनांकाच्या आत आपल्याला त्या ठिकाणी बिल खरेदी केलेला अपलोड करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, दिनांकापूर्वी ट्रॅक्टर, पॉवर टिलर जो काही आपल्याला यंत्र लागलेलं आहे त्याची खरेदी करून आपण त्याबाबतचे बिल खरेदी पावती आपण पोर्टलवर अपलोड करावी. जो काही मित्रांनो या ठिकाणी आदेश शेतकऱ्यांना देण्यात आलेले आहेत डॉक्युमेंट अपलोडचे, तो आपल्याला त्या ठिकाणी पुढील कारवाई अनुदान खात्यात जमा होण्याकरिता आपल्याला त्या ठिकाणी करावायचं आहे. यानंतर मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बांधवांना स्वतः पूर्वसंमती डाउनलोड कशी करायची आणि बिल खरेदी केलेली पावती आपल्याला पोर्टलवर अपलोड कशी करायची याची जर माहिती हवी असेल तर मी नक्कीच तुम्ही कमेंट केल्या तर त्याबाबतचा पण व्हिडिओ मी तुम्हाला सविस्तरपणे अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, भेटूया पुढील अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.